की सरकारी काम आणि मरेपर्यंत थांब. तर आज तागायत कोणत्याही प्रकारची प्रगती या कामामध्ये झालेली नाही. आम्ही त्या ठिकाणी जवळजवळ दोनशे बहात्तर गाळाधारक आहोत, परंतु आमचं पुनर्वसन करण्याची त्यांची मानसिकता नाही.
सध्या सर्वत्र पाऊस सुरू असल्याने एकीकडे नवी मुंबई महानगरपालिकेने अतिधोकादायक असलेल्या इमारतींचे पाणी व वीज कापण्याचे आदेश काढले आहेत. नुकतीच belapur येथील शहाबाज गावात इमारत कोसळून झालेल्या दुर्घटनेत तीन जणांचा मृत्यू झाला होता. त्या पार्श्वभूमीवर नवी मुंबई मनपाचे आयुक्त कैलास शिंदे यांनी नवी मुंबईतील विविध विभागात पाहणी दौरा केला व त्यानंतर अतिधोकादायक असलेल्या इमारतींचे पाणी व वीज कापण्याचे आदेश दिले. दुसरीकडे आशिया खंडातील मोठी बाजारपेठ असलेल्या मसाला मार्केटमधील सेंट्रल फॅसिलिटी इमारतीत दोनशे बहात्तर अतिधोकादायक गाळे असून त्यांना मोठ्या प्रमाणात तडे गेले आहेत. या इमारतींच्या आजूबाजूला पोस्ट ऑफिस, हॉटेल्स बिनधास्तपणे सुरू आहेत, त्यामुळे येथे मोठ्या प्रमाणात दुर्घटना होण्याची शक्यता आहे. या अतिधोकादायक इमारतीवर सभापती, मुंबई APMC संचालक आमदार शशिकांत शिंदे, ऐरोलीचे आमदार गणेश नाईक यांनी प्रशासनासोबत मार्केटच्या प्रशासकीय इमारतीत मीटिंग घेऊन सुद्धा यावर तोडगा का निघत नाही असा सवाल बाजार घटक करत आहेत. याचे मुख्य कारण हे मार्केट संचालक व चेंबरमधील काही पदाधिकारी आपल्या मर्जीतील विकासक आणण्याच्या प्रतीक्षेत असल्याने मार्केटचा पुनर्विकास रखडल्याचे बोलले जात आहे. मात्र ही परिस्थिती अशीच राहिली तर मार्केटमधील अतिधोकादायक इमारती कोसळून मोठी दुर्घटना होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नवी मुंबई मनपा आयुक्त कैलास शिंदे यांनी याकडे गांभीर्याने लक्ष देऊन लवकरात लवकर मसाला मार्केटच्या या अतिधोकादायक इमारतीला रिकामी करावी अशी मागणी बाजार घटक करत आहेत.
या ज्या शासनाच्या नियमाला धरून ही अशी परिस्थिती सामान्य लोकांवरती येते, त्याचं एकच एकमेव कारण राजकीय परिस्थिती आणि शासकीय अधिकाऱ्यांची परिस्थिती. ही बिल्डिंग दोन हजार एकोणीस वीसला ऑडिट होऊन धोकादायक सी वन कॅटेगरीमध्ये धोकादायक डिक्लेअर केली. त्याच्यानंतर आम्ही audit I I T central गव्हर्नमेंटची संस्था आहे त्यांच्याकडून करून घेतली. त्यांनी सांगितलं की बाबा ही इमारत रिपेअरिंग होऊ शकते. तो प्रस्ताव आम्ही APMC ला संबंधित खात्याला सर्वांना दिला, परंतु त्याच्यानंतर यांचं फक्त एकच काम रोज चाललेलं आहे. महिन्या दोन महिना चार महिन्यांनी फक्त नोटीस पाठवणे. आम्ही त्यांना सांगितलं की बाबा तुम्ही जर करणार नसाल तर ती तुमचा ताबा सोडा आणि आमच्या दोनशे बहात्तर लोकांकडे ती हँडओव्हर करा. ती सुद्धा मान्य त्यांनी करत नाही. अशा परिस्थितीत आम्ही एकदम हतबल झालेलो आहोत. शेवटचा पर्याय सुद्धा आमच्याकडे काय राहिलेला नाहीये. दरम्यानच्या काळात दोन सरकार बदलली, दोन सरकारमधली दोन पणन मंत्री त्यांनी सर्वे केले मार्केटचे, परंतु कोणत्याही प्रकारची प्रगती झालेली नाही.
Bureau report, A P M C news.